माझा अवतार कसं माहितीये का? अरे फाटकं फाटकं पातळ. मला 20 वर्षाच्या मुलीला पातळ कोण देणार? आणि जो पातळ देईल तो मला सोडेल का? धोका आहे ना. रात्री मी स्मशानात जाऊन कपडे शोधायचे. म्हाताऱ्या कोताऱ्या बाया मेल्या की लोक तिला आग लावतात आणि पातळ फेकून फेकून देतात. ते काट्याने फाटले बिटले असतात. मी ते पातळ उचलून आणायचे रात्री स्मशानात, धू धू घालायचे रे बाळा. मला सगळ्यात मोठा माझा काळ गेला असेल वाईट तर तो स्मशानात. मला माणसाची भीती वाटायची बेटा. मी रात्री स्मशानात जायची का तर मला वाचवणार कोण? मी खरं तर पहिले स्टेशनवर जायची, भिकाऱ्यांसोबत जेवण करायची, भिकाऱ्यांना मी जेवायला द्यायची, भिकाऱ्यांनी मला संरक्षण द्यायचं. आपल्या देशाचे भिकारी सुद्धा माणुसकी मॅन होते लेकरं. मी त्यांना जेवायला दिले की ते मला संरक्षण द्यायचे, मला मध्ये झोपवायचे, माझ्या अवतीभोवती झोपायचे. पण गणित कुठे चुकायचं? ते ओरिजिनल भिकारी पटापट झोपायचे, मी डुप्लिकेट भिकारी, मला झोप यायची नाही ना. मग रात्री प्रश्न पडता, अब क्या होगा सिंधुताई सपकाळ? मग मी रात्री हळूच उठायची भिकारी झोपल्यावर ते. आणि मला एकच ठिकाण माहिती होतं, स्मशान. कारण रात्री कोणी स्मशानात येत नाही, मेल्याशिवाय. मेलं तरी म्हणतात सकाळी नेऊ, भूताच्या भीतीने कोणी येत नाही. आणि मला पाहिलं ना तर बोंबलतच पळायचे, भूत भूत म्हणून. ओरिजिनल भूत तर मीच असायची रे. स्मशानात राहणारी माई 22 देशात जाऊन आले बेटा, फॉरेन रिटर्न नऊवारी. काय योग.